बातमी आहे समस्त भोसरी ग्रामस्थांनी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात केलेल्या एक दिवसीय उपोषणाची. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आपल्या मागण्यांसाठी उपोषण सुरू केले आणि त्याला पाठिंबा म्हणून समस्त भोसरी गावातील ग्रामस्थांनी त्यांना पाठिंबा देत एक दिवसाचे लक्षणीय उपोषण केलंय. रविवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच भोसरी गावातील ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसलेले पाहायला मिळाले. नेमक्या काय आहेत त्यांच्या मागण्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
मराठा समाजाच्या मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे आणि त्याला समर्थन म्हणून भोसरी गावातील जे नागरिक आहेत त्यांनी देखील आजपासून उपोषण सुरू केले. आपल्यासोबत भोसरी गावातील काही नागरिक आहेत जे उपोषण करतात, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
मी सम्राट पोपटराव फुगे.
काय सांगाल, तुम्ही आज उपोषणाला बसले आज सगळे मनोज जरांगे पाटील यांना तुमचं समर्थन देताय, काय सांगाल?
आमच्या सर्व भोसरी ग्रामस्थांच्या वतीनं भोसरीतील सर्व तालमे असतील, सर्व सार्वजनिक मंडळं असतील आणि विशेषतः भोसरीमधील सर्व धर्मातील सर्व समाजातील लोक या आपल्या मराठा आंदोलनामध्ये आज सामील झालेले आहेत.
दादा, काय मागणी आहेत नेमक्या तुमच्या आजच्या उपोषणाचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होईल, सरकारकडे काय मागणी असणार आहे?
सरकारकडे एकच मागणी आहे की आत्ता मुलांना, माझ्या मुलीला 12वीमध्ये 85% मार्क मिळाले, तर ह्या जातीपातीचं त्याविषयी तिला काहीच माहीत नव्हतं. तिला तिच्यापेक्षा कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन भेटतं आणि तिला नाही. त्याच्यावरूनच आम्हाला आमची हीच मागणी आहे की आमच्या मुलांवर शिक्षणाच्या ह्याच्यात इतका अन्याय होतो आहे, आरक्षणासाठी हे आरक्षण मिळालंच पाहिजे.
दादा, काय सांगाल, एक दिवसाचं जे उपोषण आहे साधारण किती भोसरी गावातील नागरिक ह्याच्यात सहभागी आहे, कशा प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद मिळतो?
विशेष म्हणजे भोसरीतली सगळे तरुण या उपोषणासाठी सामील आहेत. आणि एक मोठा लोकांचा गैरसमज असा आहे की हे राजकारणासाठी लोक आरक्षण मागतात. आम्हाला राजकारणासाठी आरक्षण नकोच आहेत. ज्यांना लढायचे त्यांनी आधीच कुणबीचा दाखला त्यांनी घेतलेला आहे, तो विषय त्यांचा संपलेला आहे. हा जो आरक्षण आम्ही ज्याच्यासाठी मागतो की आमच्या मुलांना म्हणजे आता जर OBC ST यांना जर 4,000 ॲडमिशन भेटत असेल तर आमच्या मुलांना 30,000 रुपये भरायचे. आज शेताला भाव नाही, म्हणजे शेतमालाला भाव नाही आहे. कांदा जातो आहे 50 पैसे, टमॅटो जातो 1 रुपये किलो. हे जर असं विकून कधी पोरांना शिकवणार? जर पोटाची खळगी भरत नसेल तर पोरांना शिकवणार कधी? एक तर शासनाने एक हे करायचं की सर समान कायदा करावा आणि सर समान कायदा करून सर्वांना जो शिकल, जो हुशार असेल त्याला ॲडमिशन भेटलं पाहिजे. अशाप्रमाणे जर तुम्ही आरक्षण देत असाल तर हे करा, नाहीतर सरळ तुम्ही पक्ष सगळ्या यांनी राजीनामा देऊन हे आपल्या राष्ट्रपती लागवड लागू करावी. जरांगे पाटलांना जर काय झालं तर महाराष्ट्र असा खवळून उठेल की इथून पुढे कुठल्याही नेत्याला कुठे घराच्या बाहेर बी फिरून देणार नाही. हे आमच्या मराठा समाजातर्फे एक कडक इशारा आहे. एक मराठा, एक मराठा.
पिंपरी चिंचवड शहरातील जेवढे गाव असेल, जर आपण पाहिलं रावेत असेल, पिंपरी चिंचवड, आज भोसरी या ठिकाणी सर्वच गावकऱ्यांनी असा निर्णय घेतलाय कुठलाही नेता या ठिकाणी फिरकणार नाही, त्यांना गावबंदी केली, याकडे कसं पाहताय आणि भोसरीकरांनी काय निर्णय घेतलाय?
भोसरीकरांनी आम्ही कोणाच्या पाठी नाही आहे. भोसरीकरांनी मी तसाच निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही नेत्यांना हे करायचं नाही. म्हणजे जर आता थोड्या दिवसात आम्ही अजून 4-5 दिवस वाट बघणार आहे आणि जरांगे पाटलांची दिवसेंदिवस प्रकृती खालवत आहे. जर त्यांच्या तब्येतीला काय धक्का लागला तर इतकी नामुष्की येणार आहे नेत्यांवर. आजच काही म्हणजे आपण 2 दिवसापूर्वी बघितलं असेल की काही गाड्या फोडल्यात किंवा काय झाले. ह्याच्या पुढचा उद्रेक जर नसेल त्यांना करायचा, जर नेत्यांना व्यवस्थित सुखरूप घराच्या बाहेर पडायचं असेल तर त्यांनी एकतर राजीनामा देऊन मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा, अशी आमची सर्व मराठ्यांची आणि सगळ्या युवकांची, अख्ख्या महाराष्ट्राच्या युवकांची इच्छा आहे की प्रत्येक आमदारांनी एकतर राजीनामा द्यावा, नाही तर आपल्या पक्षाला समजून लवकरात लवकर आरक्षण कसं मिळेल याच्यावर लक्ष द्यावं. महेशदादांना एक सांगणं आहे की महाराष्ट्राकडे बघण्याचा महेशदादाकडे दृष्टिकोन वेगळा आहे. कारण आत्ताच आपण बघितलं असेल की विधानसभेमध्ये जे आपल्या हिंदू विरुद्ध दादांनी जो आवाज उचलला आहे त्याकरता असं लोकांना वाटतं की दादांनी याच्यात पुढाकार घेऊन महाराष्ट्र म्हणजे जे नेते जे त्यांच्याबरोबर जे जे आमदार आहेत त्यांना एक संघटित करून महाराष्ट्रांचा आवाज अख्ख्या महाराष्ट्राभर पसरवला पाहिजे. कारण का दादाकडे त्या नजरेने आज लोक बघतात. सगळ्या युवकांची, अख्ख्या महाराष्ट्राच्या युवकांची दादाकडून अपेक्षा आहे आणि दादांनी ह्या अपेक्षेचा भंग न करता दादांनी या महाराष्ट्रासाठी उठून म्हणजे मराठ्यासाठी आपलं ताकदपणाला लावली पाहिजे. आज मंत्रिपद आहे, उद्या नाही आहे, पण तुम्ही जर आज महाराष्ट्रासाठी जर उभे राहिले तर कायमस्वरूपी तुमचं महाराष्ट्र ऋणी राहील. या भोसरीकरांच्या वतीनं, सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आमच्या आमदारांना विनंती करतो की तुम्ही याच्यात 100% पुढाकार घ्यावा.
नमस्कार, मी अविनाश फुगे. आज भोसरीमध्ये ज्या पद्धतीने उपोषण चाललंय, पण याच्यात मला एक छोटीशी खंत वाटते की इतर वेळेस जो समाज मतदानासाठी पुढारी, सामाजिक नेते, युवा नेते ज्या पद्धतीने येतात, मतदान मागतात, पण आज थोडेसे थोडं इथं दिसत नाही आहे. वाईट हेच वाटतं, तेही मराठा आहे, त्यांनाही मुलं आहे आणि त्यातलेच काही लोक बोलतात जे मीडियामधनं दिसतंय की आम्हाला आरक्षण नको, पण त्यांनाही मला सांगायचं आहे की आपल्यातलेही काही बंधू असे आहे, 20-25% लोक जे आहेत त्यांच्या हातावरती पोट आहे, त्यांना शिक्षणाला पैसे नाही आहे. आज हे पुढारी वगैरे जे मी पाहतोय मीडियाला की ते बोलतात आहे की आम्हाला आरक्षण नको, पण मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की त्यांचे लाखो करोडची आहे संपत्ती, त्यांना हजारो एकर त्यांची जमीन त्यांच्या नावावरती आहे. पण जे आपल्यातले बांधव आहे की ज्यांना एखाद्या एकरमध्ये त्यांचा वर्षाचा संसार चालवायचा आहे, त्या लोकांसाठी, त्या समाजातल्या छोट्या छोट्या घटकांसाठी आपणही आंदोलन करून सरकारला जाग करून आरक्षणाची मागणी करावी, असं माझं सर्व नेत्यांनाही वैयक्तिक माझं म्हणणं आहे. एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
भोसरीकरांची अशी देखील अपेक्षा होती की भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे हे देखील सहभागी व्हावेत, पण आता ते कुठे दिसत नाही, त्यांची कमी भासवते का?
100% त्यांची कमी भासतीच आहे. पण मी काल परवा 2-3 दिवस झाले ते कुठंतरी प्रचारासाठी बाहेर आहे. माझ्या अंदाने भोपाल वगैरे त्या भागामध्ये आहे, त्यांचं लाईव्हचं तिकडनं येतच आहे. आम्ही पण आमदार महेशदादा लांडगे यांना विनंती करतो की तुम्हीही याबद्दल अधिवेशनामध्ये आवाज उठवा, तुमचेही बांधव आम्हीच आहे ना. तर माझी त्यांना विनंती आहे की आमदार महेशदादा लांडगे यांनी आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्या समाजाच्या वतीने विधानसभेमध्ये 100% आवाज उठवला पाहिजे आणि त्या आवाजाचे आम्ही सर्व भोसरीकर वाट पाहतोय.
भोसरीकर कुठेतरी आज आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षण लवकरात लवकर मिळावं, अन्यथा भविष्यात देखील आणखी तीव्र आंदोलन आम्ही करू, असा इशारा भोसरीकरांनी दिला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.